महात्मा गांधी मिशन संचलित पत्रकारिता-माध्यमशास्त्र महाविद्यालय व व्हॉईस ऑफ मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने दर्पण दिन व डॉक्टर गणेश जोशी यांच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर शशिकांत महावरकर, विशेष पोलीस महानिरीक्षक, नांदेड परिक्षेत्र, तसेच नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, नांदेडचे निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, नांदेड जिल्ह्याचे माहिती अधिकारी विनोद रापतवार आदी प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश जोशी यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील विद्यार्थी व पत्रकारांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम तरटे यांनी केले, तर अध्यक्षीय समारोप डॉक्टर गोविंद हंबर्डे यांनी केला.
महात्मा गांधी मिशन संचालित पत्रकारिता व माध्यमशास्त्र महाविद्यालय आणि व्हॉईस ऑफ मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने दर्पण दिन या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रंथशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर गोविंद हंबर्डे सर, आजच्या कार्यक्रमाला विशेष अतिथी व मार्गदर्शन लाभलेले नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक आदरणीय डॉक्टर शशिकांत माहूरकर सर, या कार्यक्रमासाठी लाभलेले नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक आदरणीय श्रीकृष्ण कोकाटे सर, नुकतंच ज्यांनी वेळेची गडबड असल्यामुळे त्यांना आपल्याला शुभेच्छा देऊन गेलेल्या जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर सर, सोबतच ज्यांची आत्ता ओळख करून दिली की बातमी रात्री 12 वाजता जरी फोन केला तरी अवेलेबल होते किंवा जाहिरात असेल तर स्वतःहून फोन करून सांगतात की जाहिरात आहे 8 वाजता आणि सगळ्या पेपरसाठी ती आनंदाची गोष्ट असते. जाहिरात म्हणलं की सगळ्यांनाच आनंद होतो. असे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे आदरणीय विनोद रापतवार सर, या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत असलेले आकाशवाणीचे वार्ताहर अरुणाजी पोळे sir, Bharat Dadel sir, Jaipal Gaikwad sir, Savankar sir, Sharad Katkar sir, उपस्थित सर्व पत्रकार मित्र, बोकारे सर आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस हा पत्रकारांसाठी फार महत्त्वाचा दिवस म्हणून समजला जातो. पत्रकारितेचे आद्यजनक बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 आपण असं म्हणू, त्याच्यानंतर 100 वर्षांनी सकाळला सुरुवात झाली आणि एका एक टप्पा करत करत वृत्तपत्रांची जी सृष्टी होती अवतरत गेली. विद्यार्थी मित्रांनो, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ह्या वृत्तपत्रांकडे खरं तर पाहिलं जातं आणि जे स्तंभ असतात त्या स्तंभापैकी आपण प्रशासनाकडे पण बघतो आणि सगळ्यात महत्त्वाचं पोलीस प्रशासन हे खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. असं दोन लोकांना खूप स्पॉटवर चांगलं काम करावं लागतं आणि अनेक वेळा मी माझ्या प्रत्येक प्रस्तावकातून उल्लेख करत असतो की पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, वर्धापन दिन असो किंवा दर्पण दिन असो किंवा माझा कुठलाही कार्यक्रम असो, कारण त्यांची मोलाची भूमिका असते. कारण जसं पत्रकारांना रात्री 12ला जरी फोन आला तरी बातमीचं कव्हरेज द्यायला लागतं. इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडियाची एक डेडलाईन असते 12:30 1पर्यंत, जी इथं प्रिंटिंग प्रेस आहे. परंतु जनरली जे इलेक्ट्रॉनिक मीडिया असतो त्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला मात्र याचा काही विषय नाही, वेळेचं बंधन नसतं. यामुळे या वेळेचं बंधन नसल्यामुळे या ठिकाणी दैनिक एकमतचे आवृत्ती संपादक चौधरी सरांना मी विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावं. तर त्याची मर्यादा नसते, त्यामुळे रात्रंदिवस पत्रकारांना काम करतात. तसंच पोलीस प्रशासन सदरक्ष नाही खलीनगर नाही असा उल्लेख केला जातो आणि आपल्याला ते आवडतं क्षेत्र आहे की या क्षेत्राच्या संदर्भामध्ये थोडंसं बोलायचं झालं तर पोलिसांना कुठल्याही पोलीस डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना कुठल्याही सुट्ट्या नसतात, कुठलाही सण नसतो, उत्सव नसतो, वार नसतो, सण नाही. महसूल प्रशासन अधिकाऱ्यांनाही तसंच असतं, परंतु त्यातल्या त्यात जास्त भूमिका निभावणारी ही दोन स्पॉटवरची जी लोकं आहेत त्यांचा विशेष सन्मान आणि त्यांचं कार्य समजलं पाहिजे, यासाठी हा कार्यक्रमाचा खडाडोप असतो. या MGM पत्रकारिता महाविद्यालयाची जर जडणघडण बघितली तर आपल्याला माहिती आहे गेल्या 2002चं स्थापन झालेलं हे महाविद्यालय आहे. या महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी घडले, जनसंपर्क अधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी, पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया असे जवळपास 2002 ते 2024पर्यंत या प्रवासामध्ये विद्यार्थ्यांची प्रगती जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात होत आहे. तसंच मंत्र्यांची PA म्हणून असतील, आमदारांची PA म्हणून असतील, तर जर्नलिझमचं असतं, जनसंपर्क अधिकारी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय यात प्रामुख्याने मानला जातो. आणि म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन आपण या पद्धतीने करतो की सगळे विद्यार्थी मित्रांना सर्व समावेश समजलं पाहिजे की प्रशासन आणि पोलीस अधिकाऱ्यांचं कर्तव्य आणि काम कसं असतं. बघण्याची इच्छा असते, आपण नाव ऐकत असतो आणि विद्यार्थ्यांना माहीत असते की नुसतं आपण नाव ऐकतो, यांनी अशी अशी कर्तबगारी केली आणि ते दिसत नाही, मग त्यांची पण ओळख झाली पाहिजे आणि ह्या दोघांचा दुवा साधला पाहिजे. कारण महत्त्वाचं पोलीस प्रशासन आणि पत्रकारातला जर दुवा साधला गेला तर बाकीचं काय नाही. कारण आपल्याला माहिती आहे चोरी झाली तर पोलीस प्रशासन आहे, बाई पळून गेले तरी पोलीस प्रशासन आहे, मुलगा पळून गेले तरी पोलीस प्रशासनच आहे, दारू पिऊन धिंगाणा घातला तरी पोलीस प्रशासन, दरोडा टाकला तरी पोलीस प्रशासन, सण वार उत्सव या कुठल्याही गोष्टीमध्ये सुट्टी नसणारा एकमेव पोलीस प्रशासन आहे. त्यामुळे ते कौतुकाचं नव्हे तर ते कर्तव्याचं काम असतं, त्यांना कुठलेही सणवार उत्सव हा साजरा केला जात नाही. यामुळे आपण जे पोलीस प्रशासनाला जास्तीत जास्त या ठिकाणी पाचारण करू, त्याचं कारण त्यामागचेच आहे की पत्रकारांनी पोलीस प्रशासनातली भूमिका आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यातली सुद्धा भूमिका आपल्याला त्याच पद्धतीने कळायला पाहिजे. म्हणून वृत्तपत्राची जी मुहूर्तमेढ आहे ती जी बाळशास्त्री जांभेकरांनी रोवली, या अगोदर आपण बघितलं केसरी युग असेल, बहिष्कृत भारत असेल, मूकनायक असेल, या वृत्तपत्रामध्ये वृत्तपत्राची जी जन्म झाला तो त्यावेळेस एक उद्देश होता की स्वातंत्र्य मिळवणे आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे अबाधित राखणे. मग अबाधित राखण्याचं काम जर असेल, एक जर प्रशासनावर अंकुश ठेवण्याचं काम असेल तर हे वृत्तपत्र मोठ्या प्रमाणात करत असतात असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून याकडे पाहिलं जातं. मी अधिकचा वेळ घेणार नाही कारण वेळेचं बंधन आहे. अधिकचा संवाद मी आपल्यासोबत नंतर क्लासमध्ये साधेलच. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांच्या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिशन संचलित पत्रकारिता माध्यमशास्त्र विद्यालय व्हॉईस ऑफ मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने दर्पण दिन आणि पुस्तक प्रकाशन सोहळा जो झालेला आहे गणेश जोशींच्या लोकतंत्र आणि माध्यमांचं त्यामध्ये सहभाग. मी प्रथमतः व्यासपीठावर पोलीस अधीक्षक आहेत, RDC आहेत, डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ऑफिसर आहेत, इतर सर्व पत्रकार बांधव आहेत आणि गणेश जोशी असतील, कार्यक्रम ऑर्गनाईज करणारे असतील. हा कार्यक्रम आपण बराच लांबवला मला वाटतं, त्यामुळं कमी बोलणार आहे मी. प्रथमतः सर्व पत्रकार बंधूंचं मी अभिनंदन करतो. तुम्हाला जे जे काही पुरस्कार मिळालेले आहेत प्रत्येकाला. पत्रकारिता ही अशी आहे की आता ह्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये संयम आहे तो जास्त दिवस टिकणार आहे. जो ब्रेकिंगच्या मागं लागला की तो ब्रेक होणार आहे. हे खूप विचारपूर्वक माणसाने ठरवलं पाहिजे की आपल्याला 4 दिवस जगायचे का 40 वर्ष जगायचे. याचं कारण असं आहे की तुमचं विश्वास कमवायला आयुष्य जातं, विश्वास कमवायला क्षणिक एक गोष्टसुद्धा सगळ्यांच्या दृष्टीने हानिकारक ठरते. आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलेलं आहे, बातमी खात्री करून द्यावी, हे करून द्यावी, ते करून द्यावी. कसं आहे की तुम्ही जे काही लिहिता हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला लोकशाहीने दिलेलं आहे. ते व्यक्त करताना बऱ्याच लोकांचं म्हणणं पडलं की व्यक्तिगत करू नका, व्यक्तिगतवरती येतच. कुणी किती मी जरी म्हटलं, कुणी जरी म्हटलं तर व्यक्तिगत प्रत्येकाचा एक एक अजेंडा असतो आणि तो अजेंडा असताना सुद्धा त्याच्यामध्ये मी काय सांगतो, संयम पाहिजे तुमचा. आणि तुमची जर का अभ्यासाची जर का तेवढी डेप्थ असेल, तुमचा जर का त्या गोष्टीबद्दल तुम्हाला लिहायचं असेल तर त्याचा तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे. तुमचा अभ्यास जर का परिपूर्ण नसला तर मग अर्धवट ज्ञान हे सगळ्यात धोकादायक आहे.
अर्धवट ज्ञानावर काहीही आधारित लिहू नका. तुम्हाला जर का एखादी गोष्ट लिहायला 4 दिवस उशीर होईल, पण पूर्ण माहिती घेतल्याशिवाय लिहू नका. कारण की कुठलीही गोष्ट, कुठलाही विषय हा वेगवेगळा असतो. आता समजा महसूलचा एखादा विषय आहे, त्याचा नियमावली काय आहे, त्याच्यामध्ये तरतुदी काय आहेत, ह्या जर का तुम्ही समजून नाही घेतल्या, त्या समजून नाही घेतल्या तर मग आपलं पण हसं होतं. आपण काहीतरी बातमी लिहितो, मग बातमी तर काय आता आपण केली, पण ती जर का अभ्यासपूर्वक केली तर ती बऱ्याच काळ लोक आठवणीत ठेवतात की बाबा हे खूप विचारपूर्वक अभ्यासपूर्वक हा लेख लिहिलेला आहे. कारण की पत्रकाराला एक वैचारिक संधी आहे त्याचा विषय मांडताना, जी इलेक्ट्रॉनिक मीडियाला नाही आहे, जी आता व्हॉट्सअपला नाही आहे, जे फेसबुकला नाही आहे, इतर जे माध्यम आहेत ते जे घडतंय तेवढंच सांगतात. पत्रकाराला एक समाजामध्ये जसं सगळ्यांनी सांगितलं की तुम्हाला सकारात्मक बाबी काय आहेत ह्या तुम्ही जास्त उचलल्या पाहिजेत, की चांगलं काय घडलं ज्याच्यामुळं समाजाचं तुम्ही प्रबोधन करू शकाल, समाजामध्ये तुमच्यामुळं काहीतरी बदल होतोय, सकारात्मक बदल होतोय. हे नकारात्मक तर खूप मी बघतो पत्रकार इथं ह्याच्या मर्डर झाला, तिथं त्याचा मर्डर झाला, काय त्याचा फायदा मला सांगा. नाही, त्यांनी काही समाजामध्ये आपण बदल घडवतोय का? किंवा एकदम भारी स्टोरी छापतो क्राईम रिपोर्टर, हा आणि असं केलं तसं केलं, मग असं ठरवलं, मग अशी चोरी केली, मग ते असं एक फिल्मी स्टाईलमध्ये, मग त्याच्यावर पिक्चर पण तयार होतो आणि मग तो पिक्चर इतका चालतो की जॉन विकचा पिक्चर म्हणजे क्राईमचा पिक्चर आहे, धाड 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 धाड. म्हणजे मला काय म्हणायचं, पण त्यांनी समाजामध्ये काय बदल होतोय का? तुम्ही लोकांना ज्या काही योजना शासनामार्फत मिळतात, लोकांना ज्यांना फायदा होऊ शकतो, वेगवेगळ्या योजना आहेत, काय हर्डी साहेब भरपूर आहेत ना, हां, तर त्या योजना ह्या कुणापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्या लोकांना आपण काय मदत करू शकतो, हे प्रामुख्याने कसं आहे की समाजामध्ये तुमचं जे स्थान आहे, जसं आपण चौथा पिलर म्हणतो आणि नाक कान डोळे पण आहात तुम्ही, अलग लक्षात सगळ्या समाजाचे, कारण की तुमचा सगळीकडे वावर आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की चांगल्या गोष्टी जेवढ्या पण तुम्ही कराल, पोलीसच्या तर बातम्याच देऊ नका, मी सांगतो. म्हणजे पोलीसच्या बातम्या म्हणजे समाजामध्ये आपण काहीतरी निगेटिव्ह पेरतोय, त्याचा काही फायदा नाही आहे. खूप कमी लोकांना त्याचा फायदा होतो, विद्यार्थ्यांना वगैरे. आपण बघा ना, बातम्या पाहिजे म्हणून मी बऱ्याचदा विचारतो, मी मुंबईमध्ये वगैरे माझे मित्र आहेत पत्रकार, अरे म्हणतो तुम्ही पोलीसच्या बातम्या तुम्हाला सोप्या असतात म्हणून तुम्ही घेता म्हटलं, ते घडलेल्या आता DCR मध्ये 4, 8, 10 बातम्या तयार होऊन जातात म्हटलं.
पण म्हटलं तुम्ही स्वतः बातम्याचा शोध घ्या ना, तुम्ही स्वतः शोधपत्रिका करा किंवा हे काहीतरी ह्या समाजामध्ये आता समजा कुठेही काही घडणार असेल, ह्याची पूर्व जाणीव, पूर्वकल्पना तुम्हाला आधी येते, त्याच्यावर बातमी छापा ना. राजकीय दृष्ट्या सुद्धा तुम्ही जेव्हा छापता तेव्हा हेवा दाव्याचा काही संबंध नाही आहे. माझं म्हणणं कसं आहे की त्याचा एक अभ्यास पाहिजे. आता काही लोक बघा राजकीय एडिटर म्हणून आहेत दिल्लीमध्ये, त्यांना तिथं बसवतात कारण की त्यांनी कितीतर वर्ष त्या पक्षावर घालवलेले असतात. तर माझं म्हणणं आहे की तुमचा अभ्यास हा कधी संपू देऊ नका. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की मी आता परिपूर्ण झालो तर तसं कोणी होत नाही, मी सुद्धा अजून शिकतोय. माझं म्हणणं आहे की कधीही तुमचा भर जो आहे हा तुम्ही सुसंस्कारी लोकांबरोबर बसलं पाहिजे, सकारात्मक भूमिका ठेवली पाहिजे, आपण समाजाला आपलं काय देणं लागतं आणि सतत अभ्यास केला पाहिजे. कारण प्रत्येक वेळी नवीन नवीन गोष्टी येतात, नियम बदलतात, कायदे बदलतात. आता सुप्रीम कोर्टाने जसं लिहिलेलं आहे, रापतवार साहेब सांगत होते, मला दाखवत होते की मीडिया ट्रायल व्हायला नाही पाहिजे म्हणून खालच्या कोर्टाला सुद्धा इंटरफेअर व्हायला सांगितलेलं आहे. आता हे मीडिया ट्रायल बद्दल जर का सुप्रीम कोर्ट म्हणत असेल तर त्याची ग्रॅव्हिटी जी आहे ती आहे तशी. आता मी नाव नाही घेणार त्याचं, पण एक बिल्डर होता, प्रसिद्ध बिल्डर होता पुण्यामध्ये, त्याला मीडिया ट्रायलमध्येच तो संपला. आज पण त्याच्याकडे भरपूर प्रॉपर्टी आहे, तो सगळ्या लोकांचे पैसे देणार आहे, अलग लक्षात. पण त्या मीडिया ट्रायलमध्ये त्याची क्रेडिबिलिटी इतकी संपली की त्याच्याकडे जमिनी असून त्याला बँक लोन द्यायला कोण तयार नाही. मला काय सांगायचं आहे की आपण आपलं सारासार विवेक बुद्धी वापरली पाहिजे, खात्री केली पाहिजे. आणि कसं आहे की माणूस आहे, प्रशासनातला असेल, पत्रकारितला असेल, कुठला असेल, त्यांनी केलेली चूक जर का जाणीवपूर्वक असेल तर तुम्ही त्याच्या मागं लागा, पण अनावधानाने झालेली जर का चूक असेल तर मग त्याला तुम्ही थोडंसं दुर्लक्ष करायला पाहिजे, असं माझं मत आहे.
तर तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि MGM college journalism यांचं धन्यवाद की मला इथे बोलवलं. मी जर्नलिस्ट नाही आहे, पण जर्नलिस्टला बघून 4 वर्षाचे एक्सपिरियन्स माझा खूप मोठा आहे, कारण की आमचा संपर्क नेहमी लोकांपेक्षा जर्नलिस्टशी जास्त राहतो. आज असं काही मी मार्गदर्शन देणे योग्य पण नाही, शुभेच्छा पण म्हणजे काय शुभेच्छा मी दिली एक थोडंसं, कारण की स्टुडंट्स बसले इथे. जर्नलिझम बद्दल थोडं फक्त 2 वाक्य म्हणते की कालच मी एक सिनियर जर्नलिस्टशी बोलत होती. मला एक लग्नाला भेटले होते ते आणि मी त्यांना असं रिक्वेस्ट केली की सर, आमची एक शाळेला ना मुलं जॅपनीज शिकते, तर तुम्ही त्याची स्टोरी करा प्लीज. ते काय म्हटले की ठीक आहे मॅडम, मी अगोदर जाऊन येते आणि तिथे माझी रिसर्च करते, ते ॲक्च्युली खरं आहे की नाही. आणि ते मला इतकं आवडलं कारण की जनरली आता न्यूजला बघितले तर काहीही एखादं फॅक्ट आहे किंवा पिक्चर आहे, त्याची काही स्टोरी करून लोक छापून देतात. पण ते म्हणजे मला इतकं आवडलं की ते म्हटले नाही, मी अगोदर जाईल, त्याची खात्री करेल की ॲक्च्युली मुलं जॅपनीजला शिकतायत की नाही आणि नंतर मी त्याची स्टोरी करणार जर मला आवडलं तर. तर थोडंसं म्हणजे ही इंटेग्रिटी जे असतात, इंटेग्रिटी जर्नलिझमसाठी स्पेसिफिक नाही आहे किंवा IASसाठी स्पेसिफिक किंवा पॉलिटिकलसाठी, पण कुठल्याही प्रोफेशनला जर थोडी इंटेग्रिटी ठेवून काम केलं तर लोकांना, म्हणजे जर्नलिझम इतकं इम्पॅक्टफुल प्रोफेशन आहे, कारण की तुम्ही एक दिवसात पूर्ण नेरेटिव्ह बदलू शकता, इतकं स्ट्रॉंग असतात मीडिया. आपण डेमोक्रेसीचा चौथा स्तंभ म्हणतो त्याला, त्याचं काही कारण नसेल तरीच म्हणतो. तर इतकं पॉवर तुमच्या हातात राहणार आहे. ऑल स्टुडंट्स, म्हणजे जे पत्रकार मंडळी आहेत त्यांना तर माहितीच असेल की एक दिवसात तुम्ही पूर्ण नॅरेटिव्ह बदलू शकता. लोकांना काय माहिती द्यायची आहे की त्यांची प्रोग्रेस शासनाच्या बाबतीत किंवा पॉलिटिशियनच्या बाबतीत काय धारणा त्यांची बनायची किंवा कम्युनिटी कॉन्ट्रीब्युशनसाठी त्यांची काय धारणा राहायची आहे, हे तुम्ही तुमची इंटेग्रिटी आणि ऑनेस्टी ठेवून मोठा इम्पॅक्ट सोसायटीला करू शकता. तर आज शासनाच्या वतीने म्हणायचं असेल किंवा वैयक्तिक मिनलच्या वतीने म्हणायचं असेल, थोडासा प्रयत्न, कारण की तुमची इंटेग्रिटी डेली चॅलेंज होणार आहे. आमची चॅलेंज होते, यांची तर 20-25 वर्षाचे एक्सपिरियन्स, यांची डेली चॅलेंज होत असेल तर it is not easy to be honest. तर तुम्ही जर ऑनेस्ट इंटिग्रल डेली तुम्हाला राहायचं असेल तर दुप्पट एफर्ट आहे. तर थोडासा आज विनंती आहे की थोडा तुम्ही जेव्हा जर्नलिझम करणार, स्टोरीज अशी की जे आपोआप पुढे येणार नाही, तुमच्यामुळे पुढे येतील आणि त्याचा काहीतरी समाजावर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल, तशी अपेक्षा, विनंती दोन्ही इथे करते. सर्वांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द इथे संपवते. Thank you so much.
Mission संचलित माध्यमशास्त्र महाविद्यालय व व्हॉईस ऑफ मीडिया यांच्या वतीने दर्पण दिन व पुस्तक प्रकाशन सोहळ्यानिमित्त आमचे वरिष्ठ अधिकारी, आमचे मार्गदर्शक, विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र श्री शशिकांत महावरकर सर, उपस्थित निवासी उपजिल्हाधिकारी महेश कुमार, सॉरी, महेश वडदकर सर, उपस्थित आमचे सहकारी DIO Vinod रापतवारजी, जे PI Ailane, उपस्थित अध्यक्ष गोविंद हंबर्डे साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार चारूजी, राम तरडेजी, गणेश जोशीजी, प्रल्हाद कांबळेजी आणि सर्व विचारपीठावरील ज्येष्ठ शब्दपंडित.
पत्रकारिता हा विषय आपण बघतोय की समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. पत्रकाराची व्याख्या एक अक्रेडिटेड पत्रकार नसून जो कोणी माध्यमांमध्ये येऊ शकतो, माध्यमांमधून काही बातम्या पाठवू शकतो, त्यांना आज आपण पत्रकार म्हणून ओळखायला लागलेलो आहोत. पत्रकारांची व्याप्ती ही आता फक्त न्यूज प्रिंटच नाही, तर electronic media, news media, micro blogging, personal blogging आणि सगळ्याच माध्यमातून आपण त्यांना पत्रकार म्हणायला लागलेलो आहोत. तर एक मला असं वाटतं की आपल्याकडे एक व्याख्या आयडेंटिफाय करणं आवश्यक आहे, कारण आमच्याकडे बरेच जण येतात की सर पत्रकार कोण आहे तुम्ही व्याख्या करा, तुम्ही कोणाला पत्रकार म्हणायचं आहे, तुम्ही कोणाला पत्रकार म्हणून तुमच्या पत्रकार परिषदेत बोलवायचं आहे. तर आम्ही बऱ्याच वेळा DIO साहेबांवरती जबाबदारी टाकून देतो की तुम्हीच बोलवा आणि ते सगळ्यांनाच बोलवतात. पत्रकारिता आणि पोलीस विभाग आणि एकूणच एका समाजामध्ये आपण जी पिलर्स म्हणतो त्या पिलर्समध्ये एक बॅलन्स साधण्याचं काम सर्वजण आपण करत असतो. त्या बॅलन्स साधण्यामध्ये बऱ्याच वेळा आम्ही इम्बॅलन्स होत असेल तर पत्रकार किंवा येणाऱ्या न्यूज मीडियामधून किंवा न्यूजमधून आम्हाला समजतं की यामधून समाजाचा रोष आहे की या विषयावर समाज जास्त रोष व्यक्त करत आहे आणि त्या भागाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. काही बाबींमध्ये असं लक्षात येतं की ज्या गोष्टी समाज आपल्याला याकडे लक्ष द्या असं सांगत आहे त्या पत्रकारांद्वारे आपल्याला समजतात.
हॅलो. सरांना सांग मला वेळ लागला. सगळे पत्रकार इथंच आहेत आता.
जसं काही मीडियामध्ये आपल्याला समाजाच्या प्रॉब्लेम्स विशेषतः ट्रॅफिकच्या असतील, विशेषतः महिला मुलींच्या असतील, विशेषतः सावकारांच्या त्रासाच्या असतील, विशेषतः खंडणीच्या वगैरे असतील, तक्रारदार आमच्या समोर येत नाहीत.
सगळा मीडिया इथंच आहे. AIGSK सगळे सगळे आले इथं पत्रकार. हां.
तक्रारदार हे पत्रकारांना भेटतात, चर्चेमध्ये येतं आणि मग त्या बातम्या त्या समाजाचा एक प्रतिबिंब आपल्याला न्यूजपेपरमधून मिळतं. या सर्व याच्यातून जसं आज दर्पण दिन आहे तर समाज आपल्याला आरसा दाखवतोय किंवा न्यूजपेपर्समधून आपल्याला आरसा, आपल्याला प्रतिबिंब दिसतंय की समाजामध्ये तुमची भूमिका काय आहे, तुमचं काम काय चालू आहे आणि तुमच्या काम करण्याची गरज कोणत्या दिशेने आहे हे आपल्याला एक दिशादर्शक सुद्धा ठरतं. ही एक पॉझिटिव्ह साईड आहे. आम्ही ज्या पॉझिटिव्हली ह्या गोष्टी घेतो एक प्रशासन म्हणून की आपल्याला समाजाच्या दृष्टिकोनातून न्यूज आर्टिकल जे येत आहेत ते आपल्याला दिशा देणारे आहेत आणि त्या दिशेने आपण काम करायला पाहिजे अशी भूमिका आम्ही घेऊन त्या दृष्टिकोनातून बघत असतो. परंतु आपण आज दर्पण दिनानिमित्त <clears throat> Balshastri जांभेकरांचा आदर्श आपण घेऊन एथिक्स आणि प्रिन्सिपल्स या गोष्टीकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. एथिक्स आपण प्रिन्सिपल म्हणून किंवा एथिक्स म्हणून नवीन विद्यार्थ्यांनी पर्सनल वेंडेटा किंवा पर्सनल इंटरेस्ट म्हणून काही बातम्या लावणे आणि त्याच्यामधून काही एखाद्याचं नुकसान करायचा प्रयत्न करणे किंवा एखाद्याला टार्गेट करणे या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. पोलिसिंगच्या दृष्टिकोनातून ते फार महत्त्वाचं आहे. आपण बघतो की कायद्यामध्ये तक्रार ही जी बाब आहे, ही तक्रार कायदेशीररित्या कोणीही देऊ शकतं, कोणत्याही व्यक्तीविरुद्ध देऊ शकतो. ती खरी खोटी ही नंतर तपासाच्या दृष्टिकोनातून बाहेर पडतं. परंतु ज्यावेळेस एखादी तक्रार पर्सनल येते आणि त्या न्यूजपेपरमध्ये त्या व्यक्तीचा फोटो येतो, त्या व्यक्तीचं नाव येतं आणि त्या व्यक्तीमध्ये समाजामध्ये त्या व्यक्तीची एक प्रतिमा बनते की बुवा यांनी असं असं केलेलं आहे आणि याच्यावर असे असे आरोप आहेत, आणि ते जर यदा कदाचित खोटे असतील, यदा कदाचित ती केस बी फायनलची असेल, ती केस ज्या न्यायालयात न जाता ती केस तक्रारदाराने खोटी दिलेली आहे असं म्हणून जर आपण न्यायालयात तेव्हा पाठवतो, त्यावेळेस त्या व्यक्तीची झालेली सामाजिक हानी, त्या व्यक्तीची झालेली मानसिक हानी ही भरून न येणारी असते. त्यामुळे
अतिशय आव्हानात्मक बनत चाललेले आहे. आणि त्याला दुसरी एक बाजू अशी आहे, ती आरोग्याची आहे की कोरोना नंतरचा जो काळ आहे तो अतिशय वेगळ्या आव्हानात्मक स्थितीत प्रत्येकाच्या आरोग्याला घेऊन चाललेला आहे. ज्या स्ट्रेसमध्ये तुम्ही दिवसभर असता आणि ज्याचा मागोवा सतत जण सगळे घ्यायचा प्रयत्न करत असतात, त्या मागोवाची सुद्धा सत्यता कितपत राहते हा तिसरा अजून एक आव्हानात्मक भाग आहे. आणि IG sir या ठिकाणी असल्यामुळे आणि SP sir या ठिकाणी असल्यामुळे त्या गोष्टीचा मला आवर्जून उल्लेख करावा लागेल की मीडियामध्ये वरचेवर वाढणारं मीडिया ट्रायल जे आहे ते लोकशाहीसाठी अतिशय घातक वळणावर येऊन ठेपलेलं आहे. हे मी अतिशय जबाबदारीनं बोलत आहे की एका बाजूला भारतीय राज्यघटनेने आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क जरी दिलेला असला तरी तो कुणाच्या स्वातंत्र्यावर गदा येणार नाही इथपर्यंत त्याचं विश्लेषण परवा चंद्रचूड साहेबांनी सुद्धा एका जजमेंटमध्ये देऊन अगदी आता ह्याच 23चीच अखेरची गोष्ट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वेळेवर चिंता सगळी व्यक्त केलेली आहे. साधी गोष्ट आहे मित्र की सगळेजण लोकशाहीचे रखवालदार आहेत. आता ही पत्रकार म्हणून परिभाषा बदललेली आहे. मी सरकारी नोकर असेल, कोणी पोलीस अधिकारी असतील, कोणी अजून तुम्ही पत्रकार असतील, तर आपली भूमिका ही समाजाच्या धोरण वकिलीची झालेली आहे. तर मी कोण आहे, माझ्याजवळ बॅनर जरी नसलो, समजा व्हॉट्सअपचा आणि युट्यूबचा चॅनल जरी मी काढत असलो तरी मी सुद्धा तितकाच इक्वली रिस्पॉन्सिबल आहे. अगोदर संपादकांना नोटीस जायच्या, खोटी जर बातमी लिहिली, चुकीची बातमी जर लिहिली तर पहिले अगोदर संपादकांना, अजूनही कायद्यानुसार संपादक जो आहे, प्रकाशक, मालक, मुद्रक ही जी परिभाषा कायद्यातली आहे त्या ह्याच्यामध्ये संपादकांना नोटीसी अगोदर जायच्या. भलेही नोटीसीचं प्रमाण आजकाल चौधरी साहेब कमी का होईना झालेलं असं ना, लोक कानाडोळा करतात, नोटीसी वगैरे पाठवत नाहीत, पण जेवढा तो रिस्पॉन्सिबल आहे तेवढाच रिस्पॉन्सिबल व्हॉट्सअपवरचा साधा मेसेज ज्याची खात्री केली नाही आणि खात्री न करता चुकीच्या जागेवर जरी शेअर केला तरी कायदेशीर त्याची जबाबदारी जी आहे ती अतिशय तेवढीच जबाबदार संपादक इतकी आहे, मालक मुद्रक प्रकाशक इतकी आहे.
याबाबत अतिशय उत्कृष्ट माहिती आता आपल्याला दिलेली आहे सरांनी. आणि कोकाटे सरांनी एक म्हणलेलं आहे की पत्रकार कोणाला म्हणायचं किंवा पत्रकार कसा असावा, त्यांच्या गुणवैशिष्ट्य काय त्यांनी थोडक्यात सांगितलं. परंतु मला वाटतं की जसं आपण प्रोफेशनल कोर्स म्हणतो सर, या पत्रकारिता कोर्सला आमच्याकडे प्रोफेशनल कोर्समध्ये समावेश केलेला आहे. पण प्रोफेशनल कोर्सेस जे जे बाहेरच्या देशात आहेत, कुठलाही प्रोफेशन आपण अवगत केलं, त्याची डिग्री पास झाल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. जसं डेंटिस्ट आहे किंवा डॉक्टर्स आहेत किंवा लॉयर्स आहेत, मग त्याच्यामध्ये जर एखादा डॉक्टर, एखादा इंजिनियर आहे, त्यालाही रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याच्या हातातून एखादा पूल पडला त्यांनी कन्स्ट्रक्ट केलेला, तर त्याला दोषी मानण्यात येतं. पण पत्रकारांनी एखादी बातमी दिली, तिच्यात सत्यता नसेल तर त्याच्यासाठी आपण काही करतो का? किंवा ती सत्य बातमी कशी लिहायची, किंवा पत्रकाराला काही रजिस्ट्रेशन आहे का? जनरली एखाद्या वृत्तपत्रामध्ये पत्रकार जातो आणि त्याला तिथलं कार्ड देण्यात येतं, पण अशी काही व्यवस्था करता येते का जोशी सर, की रजिस्ट्रेशन काही करता येते का, ज्याला की आपण रजिस्टर्ड पत्रकार म्हणून? आणि त्या अनुषंगाने मग त्याचं प्रशिक्षण, शिक्षण, बरेच काही काही गोष्टी आहेत. आता आम्ही जनरली शिक्षण घेतो आणि पत्रकार म्हणून येतो. पत्रकारांना वाचन केलं पाहिजे असंही सांगितलं कोणतरी, कारण जर तुमची भाषा चांगली असेल तर तुम्हाला चांगली बातमी लिहिता येऊ शकेल. तर मी आत्ताच एक काहीतरी बसल्या बसल्या पाहिलं की जगामध्ये 500 सॅटेलाईट चॅनल्स आहेत म्हणा, 80 न्यूज चॅनल्स आहेत आणि 70,000 न्यूजपेपर आहेत आणि 100 million copies sold each day वृत्तपत्रांचे. ते एवढ्या मोठ्या मीडिया, या मीडियामध्ये काम करणारे लोक, तुमच्यामुळे आमची भाषा सुधारते पत्रकारितेमुळे. वृत्तपत्र वाचल्यानंतर त्याच्यात अनेक शब्द येतात. सरांनी सांगितलं शब्दाचे कोणते अर्थ कसे घ्यायचे, पुन्हा गोळीबार किंवा चतुर्भुज झाला म्हणजे बऱ्याच लोकांना कळत नाही ते चतुर्भुज शब्द काय आहे, किंवा शेलक्या शब्दात किंवा बरेच असे पत्रकारितेमध्ये शब्द येतात, ते शब्दही तुमच्याकडून कळतात. म्हणून पत्रकारांनी जपून वागायचं, पत्रकारांनी अशी पत्रकारिता करायची की जेणेकरून समाजावर त्याचा चांगला परिणाम होईल. अशा इतक्या गोष्टींचं उद्बोधन आलेल्या सर्व व्यक्तींनी इथं केलेलं आहे. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि जोशी सरांनी मला इथे बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.